पाकिस्तान कसा घाबरलाय याचे पाच पुरावे काल एबीपी माझानं प्रेक्षकांना दाखवले होते आणि त्यात आता आणखीन एकाची भर पडली आहे. बिथरलेल्या पाकिस्ताननं पाकव्याप्त काश्मीरमधल्या मदरशांना दहा दिवसांची सुट्टी दिली आहे. पंतप्रधान मोदी आणि हवामान अशा दोन आव्हानांचा आम्ही सामना करतोय असं स्पष्टीकरण पाकिस्तानच्या धार्मिक विभागाचे प्रमुख हाफिज नझीर अहमद यांनी दिलंय. या संदर्भामध्ये अधिक माहिती देतात आपले प्रतिनिधी सूरज सावंत. सूरज, आणखीन एक कुठेतरी पुरावा मिळतोय पाकिस्तानला सातत्याने भीती असल्याचा की आपल्यावर कधीही हल्ला होऊ शकतो. सूरज,
पूर्वी नक्कीच पाकिस्तानमधील जे यांचे मदरसे होते ते आता दहा दिवस बंद राहणार आहेत. पाकिस्तानला कुठेतरी भीती आहे की भारताकडून कुठेतरी युद्धपातळीवरती कारवाई होईल आणि त्यावेळी यांनी हे मदरसे बंद ठेवण्यात आलेले आहेत. मात्र यामध्ये प्रामुख्य कारण ह्याच मदरशांचा जो आधार आहे हे दहशतवादी घेत असतात. त्यामुळे एकूणच जर पाहिलं तर पाकिस्तान कुठेतरी घाबरलेला आहे, भारताकडनं आक्रमण होईल आणि त्यानंतर कुठेतरी या संपूर्ण परिस्थितीला सामोरं जावं लागेल. त्यामुळे एकूणच परिस्थिती आणि दुसरीकडे मोदींजी ज्या आक्रमक झालेले आहेत यावरूनच एकूणच पाहिलं तर पाकिस्तानमधील जे भीतीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे हे दहा दिवस मदरसे बंद राहणार आहेत आणि याच संपूर्ण प्रकरणानंतर जर आपण पाहिलं तर भारताकडनं कुठल्याही क्षणी काहीही करता येऊ शकतं. त्यामुळे ह्या मदरशांमध्ये जी लहान मुलं आहेत शिकतात त्यांना देखील विविध प्रकारे ट्रेनिंग दिलं जात आहे.
नक्कीच धन्यवाद सूरज या अपडेटबद्दल. आणि एकंदरीतच सध्या पाकिस्तान विविध पद्धतीने बचावात्मक पवित्रा घेतोय आणि त्यामधलंच आणखीन एक महत्त्वाचं पाऊल जे होतं ते अशा पद्धतीने मदरशांना दहा दिवस सुट्टी देणं पाकव्याप्त काश्मीरमध्ये.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.